श्रीवर्धन तालुक्यातील वेळास या गावात लोकवस्तीमध्ये बिबट्याचा वावर सुरू असल्याची एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. मात्र ही व्हिडिओ नक्की खरी आहे की खोटी याबाबत अद्याप देखील नागरिकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. त्याचं कारण असं की गेल्या काही दिवसापासून श्रीवर्धन तालुक्यातील वेगवेगळ्या गावांची नावं जोडून एक व्हिडिओ व्हायरल केली जात होती. त्या व्हिडिओमध्ये रस्त्यावरती फिरत असलेला सिंहांचा कळप दाखवण्यात आला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. त्यानंतर ही व्हिडिओ खोटं असल्याचं देखील समोर आलं. त्यामुळे वेळास येथे बिबट्याचा वावर असलेली व्हिडिओ नक्की खरी की खोटी याबाबत देखील नागरिकांच्या मनात शंका निर्माण झालेली आहे. मात्र वेळास येथे बिबट्याचा वावर असलेली ही व्हिडिओ खरी असून याबाबतची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. मी सावंत तवसाळकर, आपण पाहत आहात Advance Shrivardhan, अर्थात सर्व स्तरातून पुढे जात असलेला आमचा श्रीवर्धन.
श्रीवर्धन तालुक्यातील वेळास गावात भक्ष्याच्या शोधात आलेल्या एका बिबट्याच्या कचाट्यातून महिला, मुली व एक श्वान बचावल्याची घटना घडली आहे. श्रीवर्धनमधील समाजसेवक धवल तवसाळकर यांची पत्नी घरी एकटीच असताना सायंकाळी गावातील काही लहान मुली त्यांना निरोप घेऊन आल्या होत्या. त्या मुली गेल्यावर काही वेळातच हा बिबट्याने श्वानावरती झडप घालण्याचा प्रयत्न करून बिबट्या घराच्या परिसरात राजरोसपणे फिरत असल्याचं धवल तवसाळकर यांच्या घराच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे. ही बाब गंभीर असली तरी संबंधित वनविभाग मात्र उदासीन असल्याचं दिसत आहे. धवल तवसाळकर यांच्या कुटुंबियांना सायंकाळी घराबाहेर पडू नका अशा सूचना देऊन वनविभागाने आपले हात वर केल्याचं धवल तवसाळकर यांचं मत आहे. वनविभागाने याकडे गांभीर्याने पाहण्याची मागणी धवल तवसाळकर व परिसरातील नागरिक करत आहेत. अशाच तालुक्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Advance Shrivardhan चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.